पाणी आलेलं आहे. तुम्हाला कोणी मदत केली का नाही?
कुणी काय नाही केलं, काय नाही केलं.
काय नाही केलं, सगळं सामान डुबलेलं आहे.
ना, सगळं डुबले.
आता ज्यांच्या घरामध्ये कोण पुरुष कार्यकर्ता नाही आणि कार्यकर्त्यांना वेळ नाही मिळाला तर त्यांच्या घरामध्ये पाणी गेलं. तुम्ही बघू शकता कुठे पाणी आहे?
हे काय इकडं?
नंदू भाऊ जरा दाखवते.
इकडे. हे चला.
सारखा सारखा जरा मावशींचं घर दाखवा. जा जरा जाऊन ये. बस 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 नंदू मावशी ठीक आहे. मावशी तुम्ही घरात घेऊन जाता. हे नेते मंडळी ना पहिले रात्री 12 वाजता यायचे, घर खाली करा, मदत करायची, प्रशासन यायचं. आता कोण येते? हा, तर तुमच्या घरामध्ये काय प्रॉब्लेम आहे? नागरिकांना तुम्ही मदत केली का?
मदत लय केली आम्ही आज. सगळ्यांचं सामान विमान बाहेर काढून दिलं, सगळं व्यवस्थित केलं.
वारे वाहून गेलं सामान.
हा.
तर भाऊ सामान होऊन गेले का?
हा, पूर्ण सामान वाहून गेले.
बऱ्याच नागरिकांचा असा प्रश्न आहे की
पूर्ण घरामध्ये सामान आहे, पर आम्ही टोकाला सगळं रेशन पाणी आम्ही असं सोडून आलो.
बघा, नागरिकांचं टीव्ही, फ्रीज, राशन सुद्धा राहिलेलं आहे. फक्त कागदपत्र आणले, कागदपत्र आणले का?
सगळं रेशन कागदपत्र ही काय एवढी पिशवी आणली ती बी सगळं.
नशीब ते तरी मिळालं.
काय जणांनी काय केलंय की आहे ना, सामान काढलंय पाणी नाही येणार म्हणून, म्हणजे पाणी नाही येणार म्हणून, आणि काय जण तसंच ठेवलं आणि निघून गेलं, माहित पण नाही.
हा, की पाणी जास्त नाही येणार म्हणून.
नाही येणार म्हणून तसंच सामान ठेवलंय.
पण नेमका मुद्दा असा आहे की पलीकडचे काम चालू आहे प्रशासनाचा जायका प्रकल्प, त्याच्यामुळे पाणी आपल्या इकडे येते. नाही तर 10-10 वर्षाशिवाय पाणी नाही आलेलं आपल्या इथं. तर जायका प्रकल्पाविरोधात आपण आंदोलन घेऊयात. धन्यवाद.